लाखो भाविकांचं कुलदैवत असलेल्या श्री क्षेत्र जोतिबाच्या चैत्र यात्रेला सुरुवात झाली आहे. या यात्रेला येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी सहज सेवा ट्रस्टतर्फे 10 ते 13 एप्रिल या कालावधीत गायमुखावर अन्नछत्राची सोय करण्यात आली आहे. सहज सेवा ट्रस्टच्या अन्नछत्राचं यंदा रौप्य महोत्सवी वर्ष आहे, अशी माहिती ट्रस्टचे अध्यक्ष सन्मती मिरजे आणि चिंतन शहा यांनी पत्रकार परिषदेत दिली. सहज सेवा ट्रस्टच्या वतीनं jotiba चैत्र यात्रेनिमित्त गेली 25 वर्ष गायमुखावर यात्रा कालावधीत अन्नछत्र चालवलं जातं. या सेवाभावी उपक्रमासाठी समाजातील विविध घटकांचा हातभार लागतो. यंदा 10 ते 13 एप्रिल या कालावधीमध्ये दिवसरात्र अन्नछत्र सुरू राहणार आहे. सुमारे 2.5 लाख भाविकांना या अन्नछत्राचा लाभ मिळेल या पद्धतीनं नियोजन केलंय, असं सन्मती मिरजे यांनी सांगितलं. अन्नछत्रात यात्रेकरूंना जेवणासाठी 15,000 चौरस फुटाचा मंडप उभा केला आहे. भाविकांना चहा आणि मठ्ठा देण्याची व्यवस्था केली आहे. त्यासाठी वेगळा मंडप उभा केलाय. यात्रेसाठी जे भाविक बैलगाडी घेऊन येतात त्यांच्या बैलांना शेंगदाणा पेंड आणि भुसा दिला जातो. अन्नछत्राच्या 4 दिवसाच्या कालावधीत सुमारे 400 स्वयंसेवक अहोरात्र काम करत असतात. या अन्नछत्राची तयारी पूर्ण झाली आहे. गायमुख परिसरात यात्रेकरूंना वैद्यकीय सेवा मिळावी म्हणून शासनाच्या आरोग्य विभागामार्फत 24 तास वैद्यकीय सेवा आणि एक रुग्णवाहिका उपलब्ध असेल. त्याशिवाय cpr रुग्णालयाच्या वतीनं रक्तदान शिबिर आणि नंदादीप हॉस्पिटलच्या वतीनं डोळ्यांची मोफत तपासणी करण्यात येणार आहे. दानशूर व्यक्ती अथवा संस्थांना अन्नछत्रासाठी मदत करायची असेल त्यांनी न्यू शाहूपुरी इथल्या स्टेट बँक कोषागार शाखेजवळील सहज सेवा ट्रस्टमध्ये संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. पत्रकार परिषदेला ट्रस्टचे मनीष पाटील, रोहित गायकवाड, प्रमोद पाटील, सूर्यकांत गायकवाड उपस्थित होते.